मी आज तुमच्याबरोबर अतिशय छान अशी रेसिपी शेअर केली आहे, ती म्हणजे मासवडी. खायला खूप टेस्टी, परंतु करायला अनेकांना वाटतं की ही खूप किचकट अशी रेसिपी, सामान पण खूप लागतं. तर अतिशय घरातल्या सामानामध्ये आणि पटकन तयार होईल अशी रेसिपी मी तुमच्याबरोबर खूप साध्या सिंपल पद्धतीने शेअर केलेली आहे. त्यासाठी मी ती 3 स्टेप तयार केलेले आहेत. तर 3 स्टेपमध्ये कशी बनवायची ते बघूया. पहिली स्टेप आहे ते म्हणजे आपण सारण तयार करून घेणार आहोत. तर हे सारण कसं बनवायचं मासवडीचं ते बघूया. तर हे सारण बनवण्यासाठी मी घेतलेले आहे 1 वाटी तीळ. हे गावरान तीळ आहेत. 1 वाटी सुकं खोबरं घेतले किसून आणि 1 वाटी कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे मी मोठा कांदा. आता आपल्याला हे तीळ मीडियम गॅसवरती चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत, आपल्याला करपवायचे नाहीयेत. असे खमंग असे तीळ तडतड होईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहेत. तीळ चांगले भाजल्यामुळे आपला मासवडीला खूप छान टेस्ट येते आणि मासवडीच्या सारणामध्ये तीळ हे खूप महत्त्वाचे आहेत. तर तिळाच्या कुटाशिवाय ही मासवडी नीट छान लागतच नाही. तुम्हाला हवे असतील तर तिथे थोडे तुम्ही शेंगदाणे पण वापरू शकता, पण मी याच्यामध्ये शेंगदाण्याचा वापर नाही केला. तुम्ही 2 ते 3 चमचे शेंगदाणे आणि तिळाचा कूट वापरला तरी चालतो. खोबरंही मी 1 वाटी येते असंच कोरडं गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेतले. बघू शकता असा एकदम खोबराचा किस चांगला गोल्डन होईपर्यंत मी भाजून घेतलेला. आता हा आपण काढून घ्यायचा आहे, जास्त पण करपून द्यायचा नाही. खमंग असा आपला हा खोबऱ्याचा किस भाजून झाला. आता आपण कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा भाजण्यासाठी मी 2 चमचे तेल ओतलेलं आहे आणि हा एक मोठा असा कांदा मी घेतलेला आहे. तो चांगला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे, जास्त पण करपवायचा नाहीये. बघू शकता असं एकदम सोनेरी कलर येईपर्यंत मी कांदा भाजून घेतलाय. आपलं आता हे खोबरं आपलं गार झाले, कांदा गार होईपर्यंत आपले तीळ जे गार झालेले ते आपल्याला आता याचा कूट करून घ्यायचा आहे. कूट एकदम बारीक पण करायचा नाही, थोडा मोठासा ठेवायचा आहे. असं जाडसर कूट आपल्याला करायचं आहे आपल्याला मासवडीमध्ये, म्हणजे छान टेस्ट येते याच्यामुळे. जर तुम्ही बारीक केला तर मग त्याला तेल सुटण्याची शक्यता असते आणि तो मग गोळा तयार होतो. तर ते वाटून घेतले, खोबरं आहे ते आपल्याला थोडंसं कुस्करून घ्यायचंय. मी खिसून घेतलेले खोबरं भाजल्यामुळे कुरकुरीत झाले, लगेच बारीक होते. त्याच्यामध्ये हा तिळाचा कूट ओतायचा आणि कांदा जो टाकला होता तो त्याच्यामध्ये मिक्स करायचा. आता आपल्याला आपले मसाल्याच्या डब्यातले मसाले वापरूया. कोणताही मी जास्तीचा मसाला याच्यामध्ये टाकलेला नाही. आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये जे आहेत ना, हे आहे लाल तिखट.
त्याच्यानंतर थोडासा घरातला आपला साठवणुकीचा काळा मसाला, थोडीशी अर्धा चमचा हळद आणि हा आहे गरम मसाला, रेडीमेड गरम मसाला आहे, हा आपल्या सर्वांकडे तर उपलब्ध असतोच. आणि 1 चमचा धना पावडर टाकलेली आहे. त्याच्यापेक्षा कोणतेही जास्तीचे मसाले मी वापरणार नाहीये. थोडीशी कोथिंबीर टाकून आपल्याला हे सारण चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे सारण हातानेच मिक्स करायचं, म्हणजे हे मसाले आहेत ते सगळ्या कुटामध्ये लागतात. आपला कांदा भाजलेलं तेल आणि खोबऱ्याचं तेल आणि चवीनुसार मीठ टाकून मिठाचं जरासं पाणी सुटून हा मसाला आपला चांगला तयार होतो. तर अशा प्रकारे सगळं हाताने मिक्स करून आपलं हे सारण आता तयार आहे. जे आपलं मासवडीचं सारण आहे ती पहिली स्टेप आपली झालेली आहे. पहिल्या स्टेपमध्ये सारण आता आपण पाहणार आहोत ती म्हणजे दुसरी स्टेप. हे सारण आता आपण साईडला ठेवून देऊया. आपली मासवडीची दुसरी स्टेप आहे ती म्हणजे बेसन पीठ. आपल्याला पिठलं करून घ्यायचंय मासवडीसाठी बाह्य आवरण. तर मी ही 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे. आपल्याला बेसन मोजून घ्यायचं म्हणजे त्या प्रमाणात पाणी टाकता येतं. जर तुमचं पाणी जास्त झालं तर त्याला खूप बेसन लागल, म्हणून मग पाण्याच्या प्रमाणासाठी बेसन मोजूनच घ्या. मी 1.5 वाटी बेसन घेतलंय, त्याच्यासाठी 2 वाट्या पाणी ओतणार आहे. आपल्याला हे बेसन हे प्लेन बनवायचं, याच्यामध्ये कांदा वगैरे टाकायचा नाहीये. फक्त बेसनला टेस्ट आणण्यासाठी मी जिरे मोहरी टाकले आणि थोडासा लसूण बारीक करून टाकलेला आहे. तुम्हाला जर इथं हिरवी मिरची पाहिजे असेल तर तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता, परंतु मी हिरवी मिरचीचा यात कुठेच वापर केलेला नाहीये. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही सारणामध्ये पण हिरवी मिरची लसूण टाकू शकता, परंतु मी सारणात लसूण आणि मिरची वापरलेली नाहीये. तर पिठलं आपल्याला हे बनवून घ्यायचंय मोकळं असं, त्याच्यासाठी मी टाकलेलं आहे ते थोडी हळद आणि धना पावडर हे दोनच टाकलेले आहेत. आपल्याला हे वरचं आवरण हे येलो कलरचंच पाहिजे, त्यामुळे याच्यामध्ये मी तिखट मिक्स करणार नाहीये. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट टाकू शकता. आता मी हे 2 वाट्या पाणी टाकणार आहे. आपण 1.5 वाटी बेसन घेतलं होतं त्यासाठी हे 2 वाट्या पाणी परफेक्ट प्रमाणे, त्याच्यामुळे तुमचं हे पिठलं जास्त पातळही होणार नाही, परफेक्ट असं वरचं आवरण तयार होईल. तर या पाण्याला आपल्याला चांगली उकळी आणायची, चवीपुरतं त्या मीठ टाकायचं याच्यामध्ये. हे पिठलं अतिशय साधं सिंपल आपल्याला बनवायचंय. तेलामध्ये जिरं, मोहरं, थोडंसं लसूण, धनेपूड, जिरेपूड आणि हळद, किंचित हळद टाकली आहे, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकून आपण हे पाणी उकळल्यानंतर याच्यामध्ये बेसन पीठ आपलं हलवून घ्यायचंय आणि आपल्याला घट्ट मोकळं पिठलं बनवून घ्यायचंय. जसं आपण थापी वडी बनवतो त्याप्रमाणे हे पिठलं तयार करून घ्यायचंय. पाण्याला चांगली उकळी आली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण जे पीठ आपलं बेसन पीठ घेतलेलं आहे ते थोडं सोडून सोडून असं हटून घ्यायचंय. गाठी आपल्याला होऊन द्यायच्या नाहीयेत. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे पाण्यामध्ये सगळं बेसन मी हटून घेणार आहे.
अगोदर तुम्ही सगळं बेसन मिक्स करून घ्या आणि नंतर मग कमी गॅस करून त्याच्या गाठी आपल्याला सगळ्या स्मॅश करायच्या त्याच्यामध्येच. अशा प्रकारे मी सगळं बघू शकता, मी सगळं बेसन पीठ आता याच्यामध्ये टाकून घेणार आहे. अगोदर 2 वाट्या पाणीसाठी 1.5 वाटी बेसन हे अतिशय परफेक्ट असं प्रमाण आहे. माझं सगळं बेसन पीठ टाकून होत आलेलं आहे आता. आणि आता याला एक चांगलं असं आपण स्मॅश करायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये जर गाठी तयार झाल्या असतील तर त्या गरमाईमुळे लगेच अशा स्मॅश होतात. बघू शकता अशा प्रकारे आपले हे बेसन तयार आहे. या स्टेपला आपण सगळ्या इथं या बेसन पिठाच्या झालेल्या गाठी फोडून घ्यायच्यात आणि नंतर आपण झाकण ठेवून हे बेसन पीठ चांगलं थोड्या 1-2 वेळा झाकण ठेवून वाफ आणून शिजवून घ्यायचंय. मी आता 2 मिनिटं झाकण ठेवून हे नंतर पुन्हा 1-2 वेळा ठेवून असं चांगलं शिजवून घेणार आहे. बघा परफेक्ट असं आपलं हे पिठलं असं तुमचं पण व्हायला पाहिजे इतकं अशा प्रमाणामध्ये, जास्त पातळ व्हायला नाही. हे गार झाल्यानंतर अजून थोडं घट्ट होतं, त्यामुळं असं आपल्याला इतकं ठेवायचं. त्याच्यामध्ये एखादी गाठ दिसत असेल तर तुम्ही असं स्मॅश करत राहायचे, म्हणजे त्यात बेसन पीठ आपलं हे प्लेन होतं, आपल्याला थापायला चांगलं जातं. असं मी हलवून घेऊन पुन्हा झाकण ठेवून याला चांगली वाफ आणते, म्हणजे आपले बेसन सगळं शिजून निघेल, कच्चापणा त्याला राहणार नाही. आपलं पीठ आता हे शिजत आलेलं आहे, खमंग असा वास येतोय पिठल्याचा पण. सगळं बेसन पीठ मी वापरलेलं आहे. बघू शकता 2 वाट्या पाण्यात हे 1.5 वाटी बेसन बरोबर परफेक्ट असं माप आहे. बघू सगळं झाल्यानंतर थोडंसं मी या पिठाला गार होऊन दिले आणि आपल्याला जे थापीव आता वडी लाटायची आहे त्यासाठी हा कॉटनचा कपडा आपल्याला पाहिजे. तुमच्याकडे पांढरं जरी असेल ना रुमाल वगैरे कॉटनचाच पाहिजे. त्याला थोडंसं पाणी टाकून ओलं करून घ्यायचंय आपल्याला आणि त्याच्यावरती आपल्याला हे किसलेलं सुकं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर खाली पसरायची आणि आपण जे पिठलं करून घेतलं ना त्याचं ते सारण थोडं याच्यावरती आपल्याला थापून घ्यायचंय. ज्याप्रमाणे आपण थापीव वडी बनवतो ना पिठल्याची कोथिंबीरीची, तसंच आपल्याला हे पिठल्याची थापीव वडी याच्यावरती बनवून घ्यायची आहे. पिठलं आपल्याला या खोबऱ्यावरती कोथिंबीरवरती सगळं पसरून घ्यायचंय. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी 4 माणसांसाठी बनवते. पिठलं जरा गरम आहे त्यामुळे हाताने थापल्या जात नाही. मी थोडंसं वाटीमध्ये पाणी घेतले आणि पाण्याचा हात घेऊन हे पिठलं असं थापून घेते सगळं. आपल्याला जास्त पातळ पण थापून घ्यायचं नाही आणि जास्त जाड पण ठेवायचं नाही, असं मीडियम असं हे मिश्रण थापून घ्यायचं.
बघू शकता अशा प्रकारे मी सगळं थापून घेतले. आता आपण जे सारण करून ठेवलं होतं ना ते आपल्याला याच्यावरती सगळं पसरून घ्यायचंय. सारण आपल्याला जास्त घालायचे म्हणजे आपली मासवडी खायला खूप छान लागते, कारण वरून बेसन पिठाचं हे आवरण आणि आतून हे सारण खूप छान असं कॉम्बिनेशन लागतं. त्यामुळे सारण तुम्ही जास्त घाला, त्याच्यामुळे मासवडी खूप चवदार लागते. तुम्ही जर सारण जर कमी भरलं तर मग आपल्याला जास्त बेसन पिठाची टेस्ट लागेल, त्यामुळे सारण असं भरपूर घाला. सगळीकडून सारण घालायचं आणि ही वडी आता आपल्याला हे कापड आपण चांगलं असं गुंडाळून घेणार आहे. बघू शकताय असं असं 2 स्टेपमध्ये ते गुंडाळून घ्यायचं आपल्याला आणि वरचं जे कापड आहे ते बाजूला काढून घ्यायचे आणि हा जो गोल झालाय ना त्याला असा पॅक करून घ्यायचा आणि त्याला असा फिशचा आकार द्यायचा आहे. साईडने आपल्याला ह्या कडा अशा पॅक करून घ्यायच्यात म्हणजे आपलं सारण बाहेर येणार नाही. आणि नंतर दोन्ही हाताने असं मधून दाबायचं आणि त्याला असा फिशचा आकार द्यायचा आहे, म्हणजे याला मासवडी असं म्हणतात. म्हणजे मासवडी म्हणजे अनेकांना हा नॉनव्हेजचा प्रकार वाटतो, परंतु त्याला माशाचा आकार दिलेला आहे त्यामुळे त्याला मासवडी असं म्हटलं जातं. ही पूर्ण व्हेजिटेरियन डिश आहे. तुम्ही जर नॉनव्हेज खात नसाल तर नगर साईडला आल्यानंतर येणाऱ्या पाहुण्यांसाठी ही स्पेशल अशी डिश बनवली जाते. बघू शकता आपली मासवडी तयार आहे. अशी तुम्ही आता ही काढून घ्यायची अशा प्रकारे. किती छान असा असा आकार आलाय बघू, मच्छीसारखा आकार आलाय, त्यामुळे याला मासवडी असे म्हणतात. आता मी दुसरी पण वडी तयार करून घेते अशाच प्रकारे. आपलं पिठलं ते गार व्हायच्या अगोदर आपल्याला अशी करून घ्यायची आहे. माझ्या दोन्ही वड्या तयार झालेल्या आहेत. आता आपण याला कट करून घेऊया. बघू शकता खाली टाकलेली कोथिंबीर आणि खोबरं पूर्ण याच्यावरती सगळीकडून वरून दिसत आहे आपल्याला गार्निशिंग झाल्यासारखं. छान अशी मासवडी आपली तयार आहे. एवढं त्या पिठल्यात माझ्या 2 मासवड्या झाल्या. 4 व्यक्तींसाठी या मासवड्या आम्हाला बास होतात. तर आता आपण याला कट करून घ्यायच्यात. हे जास्त पातळ ठेवायचे नाही, तुम्ही जर पातळ वड्या पाडायला गेला तर त्याचा भुगा होतो, त्यामुळे हे अशा जाड जाडच जराशा कट करायच्यात आणि अतिशय अलगद हाताने हे करायचे, नाही तर याचा लगेच तुकडे पडतात. अशी छान आणि खूप टेस्टी अशी मासवडी आपली तयार आहे. बघू शकता आकारही छान आलेला आहे. आपलं सारण आतलं आपलं सारण किती छान दिसतंय, वरचं आवरण परफेक्ट असं आवरण तयार झाले, आज सारण बसले. अशा आपण सगळ्या वड्या आता पाडून घेऊया. खूप छान अशी मासवडी आपली तयार आहे. नक्की ट्राय करून बघा तुम्ही, लहान मुलांनाही खूप आवडते. आपण याच्यासाठी रस्सा बनवणार आहोत, ती आपली तिसरी स्टेप असेल, परंतु ह्या मासवड्या आपल्या इथं तयार झालेत. याच्यासाठी लागणारा रस्सा कसा बनवायचा ते बघूया आता आपण.
तर रस्सा बनवण्यासाठी मी घेतलेला आहे पुन्हा एक मोठा कांदा घेतला उभा चिरून, खोबरं घेतले आणि लसूण घेतला थोडा. तर आपल्याला हा कांदा सोनेरी रंगावरती चांगला असा भाजून घ्यायचा आहे. 2 चमचे तेल टाकून आपण हा कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. आपल्याला सारण बनवायचे आहे. आपल्याला सारणाचा जसा कांदा वापरला तसाच आपण यात पण वापरणार आहोत भाजूनच, परंतु आपल्याला याची ग्रेव्ही बनवायची आहे. मासवडीचा रस्सा तयार करतो आता आपण. तर कांदा चांगला भाजून घेतलाय, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण हे खोबरं भाजून घ्यायचंय. लसूण जो घेतलेला आहे मी तो लसूण पण आपण भाजून घ्यायचा. कच्चा लसणापेक्षा भाजलेल्या लसणाची टेस्ट छान लागते. रस्स्यामध्ये मी लसूण वापरलेला आहे, सारणामध्ये वापरला नाहीये. तुम्हाला सारणामध्ये हवा असेल तर त्यात पण तुम्ही बारीक करून टाकू शकता. हे खोबरं मी मिक्सरवरती बारीक केलेलं आहे, त्यामुळे खूप बारीक आहे झालेलं आहे. याला पण आपण सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचंय. सगळे असे भाजून घेतल्यामुळे आपला रस्सा खूप टेस्टी होतो. आता आपल्याला रस्स्यामध्ये टाकायचा आपला रस्सा फक्त आपल्याला ह्याच्यापासूनच बनवायचा आहे. त्याच्यामुळे आपण जे घेतलेलं होतं कांदा, खोबरं आणि लसूण ते याच्यात टाकलं आणि जे पिठलं तयार केलं होतं ते कढईला राहिलेलं खालचं खरवड ती मी याच्यामध्ये टाकते. सारण जे थोडंसं एवढं शिल्लक राहिलं होतं हे सारणामध्ये आपला तिळाचा कूट आहे, खोबरं आहे, मसाले आहेत, त्यामुळे आपल्या या रश्श्याला आणि टेस्ट छान येते. ते सारण मी टाकलेलं आहे. आणि थोडं आता याच्यात रश्श्याचे मसाले याच्यात टाकायचे. धना पावडर 1 चमचा टाकली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाले कमी जास्त वापरू शकता. काळं तिखट मी 1 चमचा टाकलं, गरम मसाला 1 चमचा टाकलेला आहे. आणि तरी म्हणजे लाल कलर येण्यासाठी आपण लाल मिरची पावडर मी वापरलेली आहे. हे सगळं आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं याच्यामध्ये आणि बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ टाकून कोथिंबीर टाकायची आहे आपण, म्हणजे आपला रस्सा खूप टेस्टी होतो. तुम्ही जर पिठल्याचं ते खरवड वगैरे वापरणार नसेल तर इथे तुम्ही 2 चमचे हरभऱ्याची डाळ चांगली तेलामध्ये भाजून घेऊन ते बारीक केली तरी चालते, परंतु आपल्याला याच्यामध्ये राहणारं कोणतंही सामान वाया घालवायचं नाहीये. त्यामुळे पिठलं तयार केल्यानंतर आपण जे खाली खरवड राहते ती सगळी याच्यामध्ये टाकायची. त्यामुळे आपल्या रश्श्याला एक दाटसरपणा येण्यास मदत होते. सारण शिल्लक राहिलं तर ते रश्श्यामध्ये टाकून द्यायचं, टेस्ट आणि खूप छान लागते. आता आपल्याला हे सगळं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर मी या रश्श्यासाठी तेल थोडं जास्त वापरावं लागते.
4 चमचे मी तेल टाकलेलं आहे आणि त्या तेलामध्ये जिरे मोहरी टाकून मी हा वाटण आपल्याला तेलामध्ये तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारे मी सगळं हे वाटण तेलामध्ये मिक्स केले आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आणि मग याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतून आपला रस्सा तयार करून घ्यायचा आहे. अशी मी तुम्हाला मासवडीची 3 स्टेपमध्ये अतिशय साध्या सोप्या पद्धतीने मासवडी कशी बनवायची ते दाखवलेले आहे. याच्यामध्ये कुठलेही मी खडे मसाले भाजत बसले नाही किंवा इतर कोणतेही जास्त मसाले न वापरता अतिशय आपल्या किचनमध्ये उपलब्ध असणाऱ्या मसाल्याच्या डब्यातलेच मसाले वापरून अतिशय टेस्टी अशी मासवडी कशी बनवायची मी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. बघू शकता आपल्या या वाटणाला आता तेल सुटू लागले. आता याच्यामध्ये आपण पाणी ओतू. मासवडीचा रस्सा हा पातळच असतो, त्याच्यामुळे मी हा पातळ बनवणार आहे. 2 ग्लास मी याच्यामध्ये पाणी ओतणार आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि आपल्या रस्स्याला चांगली उकळून येऊन द्यायची आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच छान छान रेसिपी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. अगदी साध्या सिंपल रेसिपी कशा बनवायच्या ते दाखवत असते. जास्त मसाले न वापरता किंवा जास्त कोणतंही सामान न वापरता अगदी घरातल्या सामानामध्ये ह्या रेसिपी कशा बनवायच्या ते दाखवते. बघू शकता आपल्या या रस्स्याला चांगली उकळी आली आणि आपला रस्सा हा छान तयार आहे, मासवडी तयार आहे. तुम्ही अशा प्रकारे सर्व करू शकता. ही मासवडी तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती बरोबर खाऊ शकता. अतिशय टेस्टी अशी मासवडी तयार झालेली आहे. बघू शकता त्याचा आकार, कलर, बाहेरचं आवरण आणि आत बसलेला आपला मसाला अतिशय बाहेर हॉटेलामध्ये मिळते तशी मासवडी तयार आहे. तुम्हाला जर काळा रस्सा आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये कांदा हा भाजून गॅसवरती भाजून बारीक करा, त्याला काळसरपणा येईल, परंतु मी तयार केला आहे.